नेतानगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपण नेता नेतानगरी नेता न्यूज संत शिरोमणी रविदासजी महाराज सांस्कृतिक सभागृहाचे आज खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न आज दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी नवीवाडी नांदेड येथे ग्रामपंचायतच्या निधीतून संत शिरोमणी रविदास महाराज सांस्कृतिक सभागृहाचे भूमिपूजन नांदेड लोकसभेचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी महानगर उपाध्यक्ष प्रताप पावडे हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजीराव कल्याणकर यांची उपस्थितीत होती यावेळी बोलताना आमदार कल्याणकर म्हणाले की संत शिरोमणी रविदासजी सांस्कृतिक सभागृहाचे काम पूर्ण होईपर्यंत निधी कमी पडू देणार नाही यावेळी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते पहा सविस्तर वार नवीवाडी बुजुर्ग तालुका नांदेड येथे आज संत रविदास जयंतीच्या निमित्ताने आज जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिगलीकर नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब आणि या समाजातील सर्व नेते मंडळी आमच्या विभागातील जिल्हा माजी जिल्हा परिषदेतील आणि जे गायकवाड साहेब असो त्यांच्या समाजाची हिझंबे असो ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित झाली आज या कार्यक्रमाचं औचित्य साधू ग्रामपंचायतवाडी बुजुर्ग यांनी या, या सांस्कृतिक सभागृहासाठी आणि संत रोहिदास महाराजांच्या जा मंदिरासाठी जागा उपलब्ध करून दिली त्या जागेचं आज भूमिपूजन आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज आम्ही पंधरा वित्त आयोगातून सभागृहासाठी सात लाख मंजूर त्या सभागृहाचा आराखडा सुद्धा तयार केला भविष्यामध्ये भविष्यामध्ये हे सभागृह सर्व जाती धर्मासाठी आणि गोरगरिबीच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यासाठी खासदार साहेब आमदार साहेबांना आम्ही विनंती केली त्यांनी आमच्या परी स्वतःच्या पद्धतीनं आमदार साहेबांनी स्वतःचा पंचवीस लाखाचा निधी जाहीर केला सर्वतोपर्यंत करीत खासदार साहेब त्या माध्यमातून सभागृह स पूर्ण होण्यासाठी आम्ही आर्थिक मदत करतो आम्ही समाजाच्या पाठीशी राहोत असं आज त्यांनी समा सांगितलेलं आहे अतिशय चांगला कार्यक्रम झाला तुमच्या सहकार्य सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार सभागृहाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर या गावचे प्रमुख प्रमुखी पावडे सरपंच वर्षाताई बुप्टरे मिलिन भाऊ केशमुख आम्ही सर्वच या पूजनाच्या कार्यक्रमाला आलो आज जयंतीचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवला म्हणून त्यांच्या पावन समृद्धीला आम्ही सर्वांनी अभिवादन पण केलं समाजाची जी भावना आहे ती या ठिकाणी चांगलं सभागृह झालं पाहिजे माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी तशी घोषणा केलेली आहे आणि मी त्यांच्या घोषणेचं समर्थन केलेलं आहे त्याच्यामुळं भविष्यामध्ये हे सभागृह निश्चितपणानं पुढं ਕੀ ਜਿੰਦ ਜਾਨੇ